सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर आज 1 जानेवारी आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. आणि बघा, बऱ्याच ताई आज नवीन वर्षावरती आमच्या शॉपला आल्या व्हिजिट करायला, कुंचन सेवा, पूजा साहित्य. आणि 1 जानेवारी असल्यामुळं बऱ्याच ताईंनी आमच्याकडे साडी परचेस केली. आता साडी म्हणजे बघा, एक साडी 3 पिढ्या अगोदर घालायची, तुम्हाला माहिती असेल. त्या साडीमध्ये बघा एक प्रेम, एक आपुलकी आणि ती ऊब असायची मायेची. आता असं राहिलं नाहीये. साडी फक्त फॅशन किंवा ट्रेंड झालाय साडीचा, पण काही साड्या अशा असाव्या की त्या आपल्या कपाटामध्ये वर्षानुवर्ष आपल्या तिसऱ्या पिढीला सुद्धा ती देता यावी. म्हणजे आपण सुद्धा जुनी परंपरा पिढी आपण जपू शकतो आजच्या ह्या कलियुगामध्ये. तर बघा, मी शीतल त्यांच्या कलेक्शनची सुंदर महालक्ष्मी कमळ साडी लॉन्च केली. तसंच जी मी साडी आता वेअर केलेली आहे, गुलाब सिल्क साडी लॉन्च केली. त्याचं बघू शकताय बनारसी गुलाब सिल्क लॉन्च केली, बटर सिल्क लॉन्च केली, तसंच राणी सिल्क लॉन्च केली. आणि त्या साड्या तशा आहेत. कारण बघा, काही काही साड्या घातल्यानंतर बघा, सकाळी पण बघा आज मी मंदिरात गेले होते, तर मी एक साडी घातली होती, इतकी फुगली आणि इतकं ती साडी टोचायची ना खूप. म्हणजे साडीची किंमत म्हणाल तर 13,500ची साडी, वाटणार पण नाही, पण त्रास खूप व्हायचा. आणि काही काही साडीमध्ये बघा जास्त केमिकल असतं, पण त्यापेक्षा बघा तुम्ही अशा साड्या निवडा की त्याचं सूत चांगलं पाहिजे. आणि तसं बघा आपण घातल्यानंतर एक विशिष्ट थंडावा त्या साडीमध्ये जाणवला पाहिजे आणि अगदी इझी गोईंगमध्ये ती साडी घालता आली पाहिजे आपल्याला. की त्या साडीची बघा, कधी कधी आपण साडी घालतो आणि त्या साडीची बघा पिन चांगली होत नाही, निऱ्या चांगल्या होत नाही, असे असंख्य प्रकार. म्हणजे गेल्या ह्या 3 वर्षात मी सोशल मीडियावरती काम करते, मी अनेक प्रकारच्या साड्या घातल्या, अगदी 80-90 हजार सुद्धा साडी माझ्याकडे आहे, पण तो फील नाहीये जो मी ह्या साड्या बनवून घेतल्या त्याच्यामध्ये आहे. तुम्ही सुद्धा एकदा अनुभव घ्या आमच्या साड्यांचा. असं बोलते म्हणून नका, स्वतः एकदा तुम्ही अनुभव घ्या की साड्या किती सुंदर आहेत. आणि ज्यांनी घातल्या त्या सांगतील अगदी काठपदर सारख्या दिसणाऱ्या, पण काठपदर नसणाऱ्या, आणि त्याचा लुक सेम काठपदर सारखाच आहे. त्याचं बघा शीतलताईंचा जीवन प्रवास तुम्ही बघितले. आज शीतलताईंची कॉपी करणारे हजार लोक आहेत, पण ते कॉपी करतात म्हणून मला वाईट वाटत नाही. त्यांच्या कॉपीमुळं आज मी खूप पुढे गेली. कारण कसं असतं माहिती आहे का, कुठेतरी कोणतरी कोणाचा आदर्श घेतो, पण ओरिजिनल गोष्टी लोक शोधतात. आता बघा टाटा टाटा ब्रँड आहे, तर बघा टाटाच्या पाठीमाग किती जरी कंपन्या आल्या तरी पण टाटा टाटा असतो. तसं मी नेहमी विचार करते आणि मला खूप चांगलं वाटतं बरं का. जसं बघा शीतलताईचा जीवन प्रवास तुम्ही बघता गेल्या 3 वर्षापासून स्वामींच्या कंथा टोपीपासून माझा प्रवास चालू झालाय. कधीच कोणाची मी कॉपी नाही केली. जे आहे ते स्वतःच्या स्वअनुभवातलं किंवा स्वामींनी आशीर्वाद दिला, स्वामींची कृपा झाली आणि प्रत्येक क्षणी स्वामी माझ्याकडून कार्य करत करत गेले. आणि आज हे स्वामी मूर्ती आर्ट बघा, चांदी सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळते. चांदीचं पैंजण मिळतं, चांदीचे दागिने, निरंतर चांदीचं पैंजण आणा, चांदीचं पैंजण मिळतं. आता बघा चांदीपासून प्रवास पाक सोन्यापर्यंत आलाय. आता तुम्ही बघताय सोनं 1,40,000 तोळा आहे. प्रत्येकाला सोनं एवढं कॉस्टली किंवा एक एक तोळा, दीड दीड तोळा सुद्धा घेणं सर्वसामान्य वर्गाला शक्यच नाहीये. तर बघू शकताय आपण बघा 2 ग्रॅम, 3 ग्रॅम, 5 ग्रॅम, अगदी आमच्याकडे 10 तोळ्यापर्यंत कस्टमाइज करून आम्ही तुम्हाला डिझाईन बनवून देऊ शकतो. आणि आज शीतलताईंनी बघा 1 जानेवारी निमित्त महालक्ष्मी माझ्या ह्या सोन्याच्या ज्वेलर्सचं म्हणजे माझ्या ह्या शॉपचं नाव ठेवले महालक्ष्मी ज्वेलर्स. जसं शीतलताईंच्या साडीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, तसं शीतलताईंच्या दागिन्याला पण तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या, प्रेम द्या. अगदी तुमच्या बजेटमध्ये. तर तुम्ही बघितलं असेल भरपूर ज्वेलर्समध्ये तुम्ही जात असाल, जसं बघा पुन्हा गाडगीळ असेल, चंदूकाका सराफ असेल किंवा भरपूर ज्वेलर्समध्ये तुम्ही जाता, तुम्हाला तिथे ही ज्वेलरी बघायला मिळते. म्हणजे ह्याच्यामध्ये बघू शकताय 2 ग्रॅम, 3 ग्रॅम सोनं असतं आणि त्याच्यावरती बघा हे डिझायनिंग आहे, बघू शकताय. आणि हे तुम्हाला सोनं आहे बरं का, तुम्ही 1 ग्रॅम म्हणाल, हे 1 ग्रॅम नाही आहे. तुम्ही जेव्हा हे मोडायचं जाईल तर तुम्हाला जसं तुम्ही सोनं मोडता त्याचप्रमाणे ह्याची सुद्धा मोड धरतात, कारण हे सोनं आहे. हे तुम्ही विचाराल की हे 1 ग्रॅम आहे का ताई? नाही, हे 1 ग्रॅम. तर बघा ह्याची प्युरिटी पण खूप छान आहे बरं का. तुम्हाला आमचं GST bill मिळणार आहे. शीतल त्यांची फमी लिगली आहे स्वामी मूर्ती आर्ट, त्यामुळे GST bill तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं मिळणार. तर बघू शकताय महालक्ष्मीचा हार. आता बघा हा बऱ्याच ताई सांगायच्या की ताई तुम्ही एखादा असा हार बनवा, आम्ही स्वामींना पण घालू शकतो किंवा माता लक्ष्मीला पण घालू शकतो. ह्याला असं बोरमाळचं डिझाईन आहे आणि खाली बघा अशी सुंदरशी लक्ष्मी आहे. त्याच्यावर बघू शकताय चांदीचा कडा बघू शकता, त्याच्यावरती जय महाकाल लिहिलेला आहे. चांदीचा कडा आहे बरं का आपल्याकडं, कारण घातल्याने चांगलं असतं, शुभ असतं. त्यामुळे बघा अशी ही सुंदर अशी कमळाची हिरव्या कलरची साडी आहे आणि पैंजणची डिझाईन पण आपल्याकडे भरपूर आहेत बरं का, हे बघू शकताय. म्हणजे अगदी तुम्हाला GST सोबत बिल मिळणार आमच्याकडे. आणि अगदी शीतलताईंचा जीवन प्रवास किंवा शीतलताईंचं स्वामी मूर्ती आर्ट स्वामीच्या माता लक्ष्मीच्या कृपेने तर उभा आहेच, पण तुमच्या सर्वांची साथ आहे, सपोर्ट आहे. आणि आज बघा कधी वाटलं नव्हतं की मी सोन्याच्या गोष्टी सुद्धा लॉन्च करेल किंवा एका कंता टोपीचा स्वामी सेवेचा प्रवास माझा आज ज्वेलर्सपर्यंत जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. ह्याच्यामध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा आहे, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे. कसं असतं माहिती का, शेवटी विश्वास खूप महत्त्वाचा असतो. आणि आज बघू शकता तुम्ही एक मॉल टाईप स्वामी मूर्ती आर्ट झाले. म्हणजे एक छोटंसं बघा 10 बायच्या 10 रूमच्या घरातून मी स्वामी सेवेचा प्रवास चालू केला होता. आज 2700 स्क्वेअर फूट शॉप आहे आमचं आणि खाली सुद्धा आमचं स्टोरेज आहे, तरी सुद्धा आम्हाला हे शॉप पुरत नाही. एवढं मोठं स्वामींनी मला काय म्हणतात त्याला न मागता दिलेलं फळ आहे. जेव्हा देव देतो ना तेव्हा तुम्हाला घ्यायला कमी पडतं, असा स्वतः मी अनुभवलंय. स्वामींनी ह्या 2 वर्षात सगळं काही दिलं, न मागता जे मागितलं पण नव्हतं ते सुद्धा मिळालं. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामींचा अभिषेक मी रोज तुम्हाला करायला सांगते, कारण अभिषेकामध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे, जी ताकद शक्ती आहे, ती जगातल्या कोणत्याही तुम्ही कुठल्याही मंदिरात जा, मठात जा, पण घरामध्ये जर आपण देवाला प्रसन्न करत नसेल, आपल्या घरात जर गुरुचं स्थान नसेल, तर तुम्ही कुठल्याही देवस्थानाला गेले तरी तुमचे प्रॉब्लेम दूर होणार नाहीत. नेहमी मी अभिषेकाची सेवा सांगते.
असं मूर्ती चांदीची सोन्याची आम्ही विकतोय म्हणून घ्या असं नाही सांगणार, कारण हे सोनं का ठेवलंय, कारण खूप वर्गाला आवडतं आणि शीतलताईने घातलं की लोक विचारते कुठून घेतलं, पण कसं असतं मी एका ठिकाणावरून घेत नाही. आणि हे बघू शकता जे मी वेअर केलेला हार आहे ना, हा सुद्धा आपल्या महालक्ष्मी ज्वेलर्स म्हणजे शीतलताईंच्या कलेक्शनचाच आहे आणि हा सुद्धा तुम्ही आमच्याकडे घेऊ शकता. खूप सुंदर बघू शकता साडीवरती अगदी बघा ह्याच्यामध्ये तोळा 2 तोळे सोनं नाही, अगदी 4-5 ग्रॅमपासून आपल्याकडे स्टार्ट आहे बरं का सोन्याचे दागिने. तुम्ही सुद्धा नक्की आपल्याकडे सोन्याचे दागिने तुम्ही बिनधास्त डोळे झाकून खरेदी करू शकता. आज 1 जानेवारी आहे म्हणून ह्याचं मी आज लॉन्च केलेलं आहे. तर तुम्हाला एखादा दागिना आवडला तर आज तुम्हाला दागिन्याची प्राइस मेन्शन नाही केल्या जाणार, कारण 5 तारखेनंतर दागिन्याची प्राइस तुम्हाला समजेल आणि तुम्हाला दागिन्याचे आम्ही फोटोसुद्धा शेअर करू आणि प्रत्येक दागिन्याचे तुम्हाला इथून पुढे व्हिडिओ येतील. आणि तुम्हाला जर असं काही असेल की कस्टमाइज करून मंगळसूत्र हवं आहे, लक्ष्मी हार हवा आहे किंवा तुम्हाला बांगड्या हव्या आहेत तर बघू शकता ह्या बांगड्यासुद्धा आमच्याच आहेत बरं का. बघू शकताय खूप सुंदर असे बघा हे गोट बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकताय ह्याच्यावरती सुंदर असे गजांत लक्ष्मी आहेत. तर सकाळी बघा लक्ष्मीची पूजा करताना ह्या गजांत लक्ष्मीला सुद्धा मी हळदी कुंकू लावते आणि मी हातामध्ये घालते. तर सुंदर असे बघा हे सोन्याचे गोट आहेत, कारण कसं आहे 5-6 तोळ्याच्या बांगड्या हातामध्ये घालाव्या का बऱ्याच त्या विचारतात. मी तर घातल्यात कारण माझ्या हातामध्ये ह्या रोज असतात. कारण बघा घरातल्या बघा गृहिणीने किंवा सुवासिनीने आपल्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या घातलेल्या शुभ असतात. आणि असं सुवासिनीच असं नाही बरं का, प्रत्येक वर्गातल्या स्त्रिया, कारण प्रत्येक माझ्या ताई घालू शकतात. आणि बरेच जण म्हणतात की सोन्याच्या बांगड्या फक्त नाही का आपण काहीतरी कार्यक्रम कार्य असं तर घालावं, असं काही नाही. तुम्ही डेली सुद्धा यूज करू शकता, खूप चांगलं शुभ असतं. पण प्रत्येकाचं बजेट 5-6 तोळ्याचं नसतं, अगदी 2-2.5 तोळ्यापासून सुद्धा बांगड्या तुम्ही बनवून घेऊ शकताय, पैसे साठवून घेऊ शकताय, असं काही नाही. तुम्हाला फोर्स नाही करणार, प्रत्येकाचा एक वैयक्तिक प्रश्न आहे की कोणी काय घ्यावं घालावं, पण जे चांगल्या गोष्टी आहेत त्या नेहमी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आज बघा सुंदर अशी ज्वेलरी लॉन्च केली. तसंच बघू शकताय आपल्या कलेक्शनची बघा हे पैंजण आहे. तसंच बघू शकताय हळदी कुंकू वाण सुद्धा बघा आपल्याकडे भरपूर आहे. अगदी बघा 70 रुपयाला सिल्वर जर्मनची वाटी आहे. तुम्ही व्हाईट कोलगेट ह्याला स्वच्छ करायचं, अगदी चांदीसारखी चमकते, फक्त 70 रुपये. आणि त्यासोबत बघू शकताय आपल्याकडे तुळशी वृंदावन पण बघा जर्मन सिल्वरमध्ये मिळते. तसं बघू शकताय हळदी कुंकूचे करंडे आहेत. तसंच बघू शकता जर्मन सिल्वरचे डब्बे आहे, नैवेद्याची वाटी आहे. असे भरपूर तुमच्या बजेटमध्ये हळदी कुंकवाचे वाण आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि हो, एक तुम्हाला सर्वांना मी रिक्वेस्ट करेन की बऱ्याच ते माझ्या शॉपला येतात, मिस्टर नाही येत ताई, आम्ही कुंचन सेवा करावी का, आम्हाला हळदी कुंकू लावायचा मान आहे का? तर तुम्ही लावायचं आणि तुम्ही कुंचन सेवा पण करू शकता. आणि हळदी कुंकवाला अशा स्त्रियांना बोलवा, आपलं कधीच काही वाईट देव करत नाही. कारण कसं असतं, कर्म चांगलं असणं खूप महत्त्वाचं. ज्याच्यासोबत जे काही घडतं त्याच्यामध्ये त्या स्त्रीचा किंवा त्या लेडीचा दोष नसतो. ज्याचं आयुष्य जेवढं आहे माणूस तेवढाच जगतो, कारण जन्म मृत्यू प्रत्येकाला आहे. जसं की मी आले जन्माला, मी पण कधीतरी जाणार आहे. मी काही अमर किंवा मी काही 500 वर्ष जगणार नाहीये. आणि जे लिहिलंय विधिलिखित ते होतच असतं माणसाचं. फक्त कसं आहे पुढे मागे होतं, सेवेने काही काही संकट टळतात. त्यामुळे बघा असा भेदभाव करू नका. अशा स्त्रियांना सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाचा मान नक्की द्या. माणसाने माणसाला जपलं तर देव आपल्याला परमेश्वर जपतो. आणि जिथे स्वामी तिथे नाही काही कमी, आणि जिथे स्वामी तिथे नाही काही कमी आणि जिथे स्वामी आहे तिथे सगळं काही मंगल असते. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा असं छान छान गोष्टी करा, कारण ह्या कलियुगात चांगले विचार आणि चांगल्या कर्माची माणसं खूप कमी आहेत. कारण माणसं ओळखायला चुकतो आपण, काही काही लोकांवरती आपण खूप विश्वास ठेवतो किंवा खूप काही गोष्टी ह्या कलियुगात घडतात, क्षणोक्षणी अनुभव आपल्याला सगळ्याचे येतात. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा भगवंताच्या सेवेत राहा, स्वामींचा अभिषेक करा आणि कुंचन सेवा बघा 1 जानेवारीला आज बऱ्याच ताईंनी आमच्या शॉपला येऊन घेतली बरं का, त्याबद्दल सर्व ताईंचे धन्यवाद आणि आभार. कारण मी नव्हते तरी बऱ्याच ताईंनी या शॉपला येऊन कुंचन सेवा घेतली, हळदी कुंकवाचं वाण घेतलं आणि विशेष म्हणजे मी लॉन्च केलेली महालक्ष्मी कमळ साडीला खूप छान प्रतिसाद ताईंनी दिला बरं का. आता ही बघा आपल्याकडली बघा ही फुलाची डिझाईन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ह्याचा सूत बघा, म्हणजे बनारसी साडी टाईपमध्ये आहे, बघू शकताय. कारण कसं असतं माहिती आहे, जसं मी सांगते पहिल्या 3-3 पिढ्या साड्या घालायच्या, पण आजकाल अशा साड्या घेतो आपण, केमिकल असतं, त्रास होतो की आपण वर्षभर सुद्धा वापरत नाही. पण साड्या जपून ठेवल्या म्हणजे कसं ह्याच्यामध्ये मायेची ऊब असते, प्रेम असतं. बघा, पहिले आपल्याला आपल्या आजूबाजूची साडी मिळायची, आपल्याला सासूबाईंची साडी मिळायची, असं म्हणजे परंपरा होती की सासूची साडी सुनेला मिळायची पहिल्या कार्यक्रमाला किंवा घरातली पहिली सून किंवा असं असायचं. पण कसं आहे, स्वामींनी मला खूप काही दिलं आणि तुम्हाला तर मी सांगितलं 1500 प्लस साड्या माझ्या कपाटामध्ये आहेत, प्रत्येक व्हरायटीची साडी आहे माझ्याकडं. आणि काही काही साड्या अशा आहेत की त्या मला स्वतःला खूप आवडतात, मी जपून ठेवते, कारण त्याचं सूत फॅब्रिक किंवा त्याचं जे काही फील असतो तो मिळत नाही. फक्त साड्या विकत घेणं आणि साडी घातल्यावर तुम्हाला कसं वाटतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे.